हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुखडी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण विकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या, त्यासाठी पैशांचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा, असं धोरण मला आता दिसतं या.
संजय राऊतचा काही PR card नाही आहे महाराष्ट्राचा. त्यांनी खरं तर मला असं वाटतं का अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे. संजय राऊतनी मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू.